नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे एका साईजचे किंवा एका कस्टमरचे 2-3 ब्लाऊज शिवायचे आहेत. तर आपण एकाच वेळी 2-3 अस्तरांची कटिंग कशी करायची आहे त्याच्यासाठी आपल्याला आधी अस्तर घेऊन घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्यांच्यावर आपल्याला पूर्ण प्रेस करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी दुसराही आता इथं 2 अस्तरांची कटिंग एकाच वेळी कमी वेळेत आणि छान पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी दोघंही अस्तर ठेवून घेतले आणि त्यांच्यावर प्रेस करून घेत आहे. नंतर आपल्याला चेक करून बघायचे आहे दोघंही सारखे आले पाहिजे. जर मोठा असेल तर तो खालच्या बाजूला ठेवायचा आहे आणि लहान असेल तो वरच्या बाजूला ठेवायचा आहे. ब्लाऊज पीस मी तसंच प्रेस करून घेतले. नंतर आपल्याला अस्तर हे बरोबर दोघंही अस्तर बरोबर ठेवून घ्यायचे आहेत. सर्व बाजूंनी हे सारखे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला सर्व बाजूंनी पिना लावून घ्यायच्या आहेत. असं कटिंग केल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि कमी वेळेत पटकन कटिंग होते. त्याच्यासाठी मी दोन्ही अस्तर बरोबर पिनांनी हाताने पण प्रेस करून घ्यायचे आहेत आणि पिना लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आपले तयार पेपर पॅटर्न आहेत ते बरोबर ठेवून घ्यायचे आहेत. सर्व पेपर पॅटर्न आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. ठेवत असताना सर्व बाजूंनी पुरतील. सर्व पॅटर्न हे मी बरोबर ठेवून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला खडूने सर्व बाजूंनी कॉपी करून घ्यायचे आहेत. अस्तर हे आपल्याला बरोबर मापानुसार कटिंग करायचे आहेत. नंतर आपल्याला ब्लाऊज पीस हे एक्स्ट्राचे कटिंग करायचे असतात, परंतु अस्तर हे कंप्लीट मापाने कटिंग करायचे असतात. आपण जसं ब्लाऊज पेपर पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत, मी सेम तसंच अस्तरवरती कॉपी करून घेत आहे. खडूने बरोबर पेपर पॅटर्न हाताने दाबून आणि खडूने कॉपी करायचे आहेत. सर्व पॅटर्न आपल्याला अशाच पद्धतीने कॉपी करायचे आहेत. क्रॉस पट्टी ही आपण डबलही केली तरी चालेल, परंतु इथं कापड कमी असल्यामुळे मी सिंगलच तयार करून घेत आहे. सर्व मी कॉपी करून घेतल्यानंतर पेपर पॅटर्न आपल्याला उचलून घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर आपल्याला पॅटर्नची कटिंग करून घ्यायची आहे. पॅटर्नची कटिंग करत असताना एका हाताने दाबून धरायचे आहेत आणि बरोबर सारखे कटिंग करून घ्यायची आहे. अशी कटिंग केल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि कटिंगही लवकर होते. जर एका कस्टमरचे 2-4 ब्लाऊज असले तर आपण 2-2 ठेवून अशी कटिंग करायची आहे. जर तुमची कात्री छान असेल तर तुम्ही एका वेळी 3-4 अस्तरही ठेवू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पॅटर्नची कटिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. अशाच पद्धतीने मी सर्व बाजू ही कटिंग करून घेतलेले आहेत. गळ्याला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि गळ्याची कटिंग ही आपल्याला नंतर करायची आहे. पिना काढून घ्यायच्या आहेत आणि दोघंही पॅटर्न, दोघंही अस्तर हे वेगवेगळे ठेवून दोघांचे भाग हे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. दोघंही बाजूंच्या मी योगपट्ट्या, Katori हे वेगवेगळे ठेवून घेत आहे आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टी आणि बाहीही मी वेगवेगळ्या ठेवून घेत आहे. बाहीला आपल्याला मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे आणि दोघंही बाजूंच्या बाह्या वेगवेगळ्या ठेवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा आहे आणि तयार केलेले अस्तरचे पॅटर्न हे सर्व बाजूंनी आपल्याला बरोबर असं ठेवून घ्यायचे आहेत. अस्तर हे आपण परफेक्ट मापाने कटिंग केलेले आहेत, परंतु ब्लाऊज पीसवरती आपल्याला थोडा एक्स्ट्रा भाग कटिंग करायचा आहे, कारण शिलाई केल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राच्या भागाची नंतर कटिंग करायची असते. जर तुम्हाला परफेक्ट मापाची कटिंग करता येत असेल, शिलाई करता येत असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण मी एक्स्ट्रा भाग हा कटिंग करून घेतलेला आहे. सर्व पॅटर्नची मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतली आणि लगेचच ते आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिलाई करत असताना एकाच साईडचे पॅटर्न हे शिलाई होत नाही, त्याच्यामुळे मी पॅटर्न हे बरोबर ठेवून घेत आहे.
कोई भी सिखाएगा।
ते ठेवून झाल्यानंतर मी दुसऱ्याही ब्लाऊज पीसला त्याच पद्धतीने तयार केलेले अस्तरचे पॅटर्न हे ठेवून घेतले आणि खडूने कॉपी करून मी ते कटिंग करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर कटिंग केली तर तुमचा वेळही वाचेल आणि कटिंगही लवकर होईल.